डायटिंग केल्याने त्वचा खराब होते का? लोक म्हणतात, अगं मी डायटिंग सुरू केलंय पण चेहरा बघ, सगळा ग्लो गायब झाला. आता डायटिंग म्हणजे भुकेवर अत्याचार नाही, ते काहीतरी खाणं थांबवणं नाही, ते शरीराला जे खरंच लागतं ते देणं आहे. तू फोनला चार्ज केलंच नाही आणि फोन बंद पडला तर? तसंच शरीराचं आहे. तू जेवण थांबवतेस आणि मग म्हणते त्वचा डल झाली. एनर्जी देणारं खाणं नाही दिलं तर चेहऱ्याला ग्लो कुठून येणार? जेव्हा तू खूप कमी खाते तेव्हा शरीराला व्हिटॅमिन, फॅट आणि प्रोटीन मिळतं आणि हेच न्यूट्रिशन त्वचेला तजेला देतात, सेल्स रिपेअर करतात आणि ग्लो टिकवतात. योग्य कोच तो तुझं खाणं संतुलित ठेवतो, वजन पण कमी होतं आणि चेहरा पण ग्लो करतो. पण लक्षात ठेव, डायटिंग नव्हे, योग्य खाणं सुंदर बनवतं. भूक मारू नको, शरीराला अन्न दे. जर तुला खरंच जाणून घ्यायचं असेल ग्लो कमी न करता वजन कसं कमी करायचंय, तर खाली यस टाक. Thanks for watching, follow for more.